नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गुरुवारी संकष्टी चतुर्थी आली आहे आणि ही फाल्गुन महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी भक्तगण उपवास करतात आणि मनोभावे गणपतीची पूजा करतात. फाल्गुन महिना अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि त्यात आलेली ही चतुर्थी भालचंद्र संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तसेच या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने आपले सर्व अडलेली कामे ही मार्गी लागतात आणि जीवनात यश प्राप्त होते. असंच आपल्याला एक उपाय या व्हिडिओमध्ये देखील पाहायचा आहे. तुम्हाला जर का पैशाच्या अडचणी असतील, पैसे टिकत नसेल, लक्ष्मी थांबत नसेल, लक्ष्मी घरात येत नसेल, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला या झाडाचे एक पान घरी घेऊन यायचे आहे आणि त्याचा उपाय तुम्हाला हा करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे धनाचे, विद्येचे, त्याचप्रमाणे विघ्नहर्ता आहेत, विद्येची देवता आहेत, धनाची देवता आहेत. तुम्ही जेवढी संकष्टी चतुर्थीचे व्रत कराल, गणपती बाप्पांची मनोभावे पूजा अर्चना कराल, तेवढे तुमचे सर्व संकट हे दूर होतील. गणपती बाप्पांच्या व्रताने, पूजेने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, तुमच्या घरात धनाची आवक वाढेल. हा उपाय जर का तुम्ही संकष्टी चतुर्थीला केला तर यामुळे चारही बाजूने तुमच्याकडे पैसे येऊ लागतील. पैसे येण्याचे मार्ग तुमचे मोकळे होतील. पैसे कमवण्यात किंवा व्यवसायात, नोकरीत येणाऱ्या अडचणी ह्या दूर होतील. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. धूप दीप तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे, नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचे जास्वंदीचे फूल, लाल जास्वंदीचे फूल आणि दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता जो उपाय आपण बघणार आहोत हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर, गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर देखील हा उपाय करू शकतात. तुम्हाला उद्या सकाळी तुम्हाला उद्या सकाळी या झाडाचे एक पान घेऊन यायचे आहे. तुम्हाला रुईच्या झाडाचं एक पान हे घेऊन यायचं आहे. यानंतर हे पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या किंवा गंगाजलने हे पान तुम्ही स्वच्छ करून घ्या. तुम्हाला जर का रुईच्या झाडाचं सुकलेलं पान मिळालं तरी चालेल, तुम्ही सुकलेलं पान देखील आणू शकतात. हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर सुकलेलं पान असेल तर तुम्हाला त्याचा चुरा करून घ्यायचा आहे आणि जर का हे पान सुकलेलं नसेल तर ह्या पानाची तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकतात किंवा पंती घेऊ शकतात किंवा निरंजन देखील घेऊ शकतात.
तुम्हाला तुमच्या देवघरात असलेला दिवा हा चालू ठेवायचा आहे आणि ह्या उपायासाठी तुम्हाला दुसरा दिवा हा घ्यायचा आहे. मग तुम्ही पंती घेतली तरी चालेल. तुम्हाला ह्या दिव्यामध्ये फुल वात लावायची आहे. बघा, ह्या दिव्यामध्ये तुम्हाला फुल वात लावायची आहे. यात तुम्हाला तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या पानाचा चुरा किंवा ह्या पानाची पेस्ट केली असेल तर ह्या पानाची पेस्ट तुम्हाला थोडी घालायची आहे. म्हणजे या तुपामध्ये तुम्हाला ही पेस्ट थोडी मिक्स करायची आहे. सुकलेलं पान असेल तर त्याचा चुरा तुम्ही या तुपामध्ये मिक्स करायचा आहे आणि असा हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला एक मूठभर गहू किंवा तांदूळ टाकायचे आहे. या डिशवर तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला मध्ये चार बिंदू, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि मग यावर तुम्हाला एक मूठभर तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहे. त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला गणपतीच्या मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. बघा, या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरातील अडलेली कामे मार्गी लागणार आहेत. जर का धनाच्या काही समस्या असतील तर धन येऊ लागेल. जर का पैसे घरात यायचे मार्ग बंद झाले असतील तर पैसे येण्याचे मार्ग तुमचे उघडतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही हा दिवसभरात कधीही करू शकतात. जर का हा उपाय तुम्ही उद्या सकाळी केला, चतुर्थीच्या दिवशी जर का हा उपाय तुम्ही सकाळी केला तर संध्याकाळी पुन्हा तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पुन्हा या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात, तूप, थोडीशी ह्या पानाची पेस्ट किंवा ह्या पानाचा चुरा तुम्हाला ह्या तुपामध्ये मिक्स करायचा आहे आणि हा दिवा पुन्हा तुम्हाला गणपती बाप्पांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये असलेली फुलवात तुम्हाला ही काढून घ्यायची आहे, एका पंतीत घ्यायची आहे आणि पंतीमध्ये तुम्हाला दोन लवंगा, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. यामध्ये ही वात टाकायची आहे आणि ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला या प्रज्वलित केलेल्या वातीचा किंवा कापूरचा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर हा पसरवायचा आहे. बघा, यामुळे तुमच्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाईल. ज्यावेळेस तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल, अलक्ष्मी निघून जाईल, त्यावेळेस तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होईल. त्यावेळेस तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही संचारेल. ज्यावेळेस तुमच्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा वाढेल त्यावेळेस तुमच्या घरातील सर्व अडचणी निघून जाऊन सर्व चांगल्या गोष्टी व्हायला चालू होतील. तुमच्या घराची, घरातील लोकांची प्रगती होईल, घरात सुख समृद्धी नांदेल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. जर का हा उपाय तुम्हाला मासिक धर्म सूतक असेल तर करता येणार नाही. जर का तुम्हाला उद्याच्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय करता आला नाही तर तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.